आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
लाडक्या बहिणीला 1500 रुपयांची खात्री, मात्र दाजीच्या खिशाला कात्री. मद्याचे भाव वाढल्याने तळीरामांचा खिसा रिकामा. सटाणा. सध्या मद्याचे भाव वाढल्यामुळे येत्या गटारीला मद्यप्रेमींचे बजेट कोलमडणार आहे. कारण राज्य सरकारने महसूल वाढीसाठी थेट मद्याचे दर वाढविण्याचा निर्णय घेतलाय. मंत्रिमंडळ बैठकीत राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या महसूल वाढीच्या उपायांना मान्यता देण्यात आली. गत एक वर्षापासून सुरू असलेली लाडकी बहीण योजनेअंतर्गत दरमहा 1500 रुपये दिले जातात. यामुळे राज्याच्या तिजोरीत मोठी तूट निर्माण झाली. ही तूट भरून काढण्यासाठी राज्य सरकारने थेट मद्याचे भाव 60 ते 80% वाढवले आहेत. एका बाजूला लाडकींना 1500 रुपये द्यायचे आणि दुसऱ्या बाजूने दाजींच्या खिशाला कात्री लावून वसुली करण्याचे काम सुरू केले आहे. या भाववाढीचा फटका सर्वसामान्य नागरिकांना चांगलाच बसला असून तळीरामांची मात्र चांगलीच पंचायत होत आहे. एकीकडे लाडक्या बहिणींना सढळ हाताने महिन्याला 1500 रुपये द्यायचे आणि दुसरीकडे दाजींकडून मद्याच्या दरात वाढ करून ते वसूल करायचे, यावर ग्रामीण भागात चांगली चर्चा रंगते आहे. ही दरवाढ देशी दारूच्या किमतीत कमी असली तरी विदेशी मद्याच्या किमतीत जास्तच असल्याचे समजते. या दरवाढीमुळे लाडक्या दाजींना चांगलाच फटका बसतोय हे नक्कीच म्हणावे लागेल. बागलाण वृत्तांतसाठी श्लोक भामरे.